नमस्कार, Sushma's Recipes तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग असणार आहे, आज आहे आमच्या घरी म्हणजे दरवर्षी प्रमाणे श्रावणात आम्ही सत्यनारायण घालतो, तर त्या सत्यनारायणाची पूजा आहे आज. आणि आज पूजेला मीरा बसणार आहे आणि
ए तू पण बसणार, मी मधला पिल्लू बनणार आहे आणि आई इकडे बाबा.
ही सगळी आमची आता तयारी झालेली आहे. तर आता अकरा वाजता भटजी येणार आहेत सकाळी. तर थोडंसं ह्या व्लॉगमध्ये मी आमची आज दिवसभर आम्ही कशी तयारी केली ते दाखवणार आहे.
आणि गणपतीला फक्त पाच दिवस आहेत आणि गणपतीचा व्लॉग पण येईल आता पाच दिवसात.
झालं तर ठीक, नाही तर जाऊ दे. मी नैवेद्यासाठी काय काय बनवले ते दाखवते. तर इथे ही आमची नेहमीची म्हणजे गणपती वगैरे किंवा पूजेला वगैरे मी अशी वालाची भाजी करते, मिक्स सगळं घालून. इथे भात आहे, पुरणपोळी, खीर, वरण आणि आळूवडे मी थोड्या उशिराने तळणार आहे, म्हणजे जेव्हा जेवायला घेऊ त्यावेळेला. तळलेली मिरची, इथे बटाट्याची सुकी भाजी, पुऱ्या आणि पापड आहेत. तर हे सगळं जेवण मी अर्थातच नेहमीचं मी जे पूजेचं जेवण करते ते कांदा लसूण वापरत नाही, तर हे सगळं विदाऊट कांदा लसूण म्हणजे आळूवडीपासून सगळं कांदा लसूण न घालता मी बनवलेलं आहे, प्रसाद केलेला आहे. तर आता आमची घरगुतीच पूजा आहे, त्यामुळे प्रसाद असं सव्वा किलो वगैरे नाही आहे, तर हा सव्वाच्याच प्रमाणात मी घेतलेला आहे, सव्वा वाटीचा प्रसाद केलेला आहे.
ओम गणानां
नमस्कार.
Audio Jungle.
Ganga.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सोडून द्यायचं. कर ठीक.
हं, पी आता.
विराजम्य केशवाय नमः. पुन्हा नारायणाय.
याः.
हां, तुझं नाव काय?
मीरा.
म्हणायचं मीरा नाम्नी अहम अस्माकं सर्वेषां सकल कुटुंबानां सकल परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभि अभि वृद्ध्यर्थं समस्त मास
मीरा. नाम्नी. अहम. अस्माकं. सर्वेषां. सकल. कुटुंबानां. सकल. परिवाराणां. द्विपद. चतुष्पद. सहितानां. क्षेम. स्थैर्य. आयुः. आरोग्य. ऐश्वर्य. अभि. वृद्ध्यर्थं. सम श्रावणमास.
महापर्वणि निमित्तेन श्री लक्ष्मीसहित
महापर्वणे. निमित्तेन. श्री. लक्ष्मीसहित.
सत्यनारायण सांगाय सपरिवार देवता अखंडित कृपाप्रसाद
सत्यनारायण. सांगाय. सपरिवार. देवता. अखंडित. कृपाप्रसाद.
सिद्ध्यर्थं प्रचलित विद्याभ्यासे
प्रचलित. विद्याभ्यासे.
हां म्हणजे तुझ्या अभ्यासामध्ये हां विद्याभ्यासे सुयश सुकीर्ती प्राप्त्यर्थं सर्वेषां महागणपतिं साङ्गं सपरिवारं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि.
विद्याभ्यासे. सुयश. सुकीर्ती. प्राप्त्यर्थं.
ॐ भूर्भुवस्वः महागणपतये नमः. ध्यायामि. ॐ भूर्भुवस्वः महागणपतये नमः. पुनः अक्षत गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. एक आतमध्ये सर्वती वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं ध्यायेत् सत्यं गुणातीतं गुणत्रयसमन्वितं यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वता वसन्तो अस्यासीदाज्यं. देवाला लाव सगळे फुलांनी. हां, काश्मीराग्रु कस्तुरी कर्पूरवलयान्वितम् उद्वर्तनं मया दत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यता. त्रित्रय एनां महिमानः सचन्ते छन्दस्वती उषसा विषाणे समानं योनिमृसञ्चरन्ति. सूर्य लक्ष्मी सहित सत्यनारायण देवताभ्यो नमः. मे गोपाय अमृतत्वाय जीवसे जातान्यनिश्यमाणाञ्च अमृते सत्यमृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतोज्जायाग्गश्च पूरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयित्पुरुषः पादो मुखमासीद् बाहुराजन्यहृतः ऊरु तदस्य द्वैषः पद्भ्यां शूद्रो अजायत सायामि.
पुन्हा पाणी फिरवायचं. पुनर्नैवेद्यम. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. तीन वेळा पाणी सोडायचं. उत्तरापोषणं समर आकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचेतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मुरली पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उदिशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय गोविंद.
बरेच प्रयोग पूर्वी पोरं करायची.
पुतणीच्या.
पूजा झाली, प्रसाद वगैरे घेतला आणि आता नैवेद्याची ताटं तयार केली आहेत मी.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
माझे तुझ्यापेक्षा मोठे.
ए मिरू, तू देवाचं ताट घेते का? ये चल बस इथं.
ना तुला देवाचंच दे बस तिथे.
कुठे बसते?
एक सेकंड मला
बस. हे बघ पानच आहे हे, असं काढून देते पान.
कशा राहू दे ताटात.
धर, जेव
भात
भात कर.
तो तोच भाजी मग असे
असं बसा तसं बसा.
आता जरा आराम वगैरे केला आम्ही दुपारी थोडा, आणि आता संध्याकाळी आम्ही घरातच श्रीसुक्ताचं हवन करतोय.
अगं माझ्या आईने तू बरोबर बरोबर तुझी तू तिथं
तयारी सुरू आहे.
हो आमची.
Audio Jungle.
ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह स्वाहा.
ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीं
लक्ष्मीमल्पगामिनीं
यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दासुषाणमिन्द्रेयं पुरुषाणां स्वाहा. ॐ हिरण्यवर्णां स्वाहा. ॐ अश्वपूर्वां रथमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपवये श्रीमादेवी जुषतां स्वाहा.
अभूतिम समृद्धिं च सर्वां
सर्वां निर्णुत मे गृहात् स्वाहा.
ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करिषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं स्वाहा. ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमल्पगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणां स्वाहा.
बाह्या लक्ष्मी स्वाहा.
ॐ उपैतु मां देवसखा कीर्तिश्च मणिना सह
प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं
ददातु मे स्वाहा.
ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह स्वाहा. ॐ ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमल्पगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणां स्वाहा. धनं धान्यं हस्तश्वासतिरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्योर्धनं धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणो धनमश्विना ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
वसुः
सर्वांगी सुंदर उटशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंद. पिंक नसते लावायची ते.
का पिंक किती सुंदर कलर आहे.
तो गुलाल देवाला लावायचा.
अच्छा, गुलाल आहे.
हा, लहान मुलांना देवाला.
अरे हा मी होळीमध्ये वापरतो.
बस आता आता करूया का आपण व्हिडिओचा एंड? नाही थांब. चला तर आता इथे आज आमच्या दिवसाचे म्हणजे अ, सत्यनारायण पूजेचा आज ब्लॉग इथे मी एंड करते. तुम्हाला हा आजचा सत्यनारायण पूजेचा ब्लॉग आवडला असेल, आवडल्यास आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
Like.
चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा.
Subscribe.
चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता तीन चार दिवसातच गणपतीचा ब्लॉग पण येईलच, तर मग भेटूया आपण आता गणपतीच्या ब्लॉगमध्ये.
खूप रील्स पण येणार आहेत इन्स्टावरती.
इन्स्टावरती.
इन्स्टा पण जरा फॉलो करा, सुषमा खानावकर, सुषमा रेसिपीज आणि स्वामी रेंटल ज्वेलरी फॉलो करायचं.
<laughs>